अखेर कबनूर चौकाने घेतला मोकळा श्वास, पोलीस बंदोबस्तात हटवलं अतिक्रमण. कबनूर चौक वाहतूक कोंडी मुक्त व्हावा यासाठी चौकातील अतिक्रमण काढण्याची मोहीम ग्रामपंचायत प्रशासनाने गुरुवारी राबवली. त्यामुळे कबनूर मुख्य चौकाने मोकळा श्वास घेतला.
कबनूरमधील वाहतूक कोंडीचा प्रश्न गंभीर बनला होता. त्यामुळे अतिक्रमण मोहीम राबवण्यात आली. येथील दर्ग्यालगत असणाऱ्या सुमारे 100 वर्षापूर्वीचा व पिराचा कट्टा म्हणून प्रसिद्ध असलेला दगडी कट्टा जेसीबीच्या साहाय्याने काढून टाकला व रस्ता रिकामा केला. यावेळी ग्रामपंचायत प्रशासन व नागरिक यांच्यामध्ये किरकोळ वादावादी झाली. यावेळी दर्गासमोरील चौकात नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी वारंवार वाहतूक कोंडी होत होती. सकाळी कबनूर डेक्कन रोडवरील गेली अनेक वर्ष असलेली एकमेव मुतारीही जमीनदोस्त केली. तसेच रिक्षा स्टॉप व पोलीस चौकीपुढील अतिक्रमण काढण्यात आलं. यावेळी ही मोठी वादावादी झाली. यानंतर मारुती मंदिर उत्तर बाजूची भिंत लगत असणाऱ्या अतिक्रमण काढण्याच्या हालचाली सुरू केल्या आहेत. ग्रामपंचायतीने काही दिवसापूर्वी सुमारे 150 अतिक्रमण धारकांना नोटीस दिल्या होत्या. यानंतर बऱ्याच व्यावसायिकांनी रस्त्यावर झालेले अतिक्रमण काढून घेतलं. गुरुवारी उपसरपंच सुधीर लिगाडे, सरपंच सौ सुलोचना कट्टी, सदस्य मधुकर मनेरे, सुधीर पाटील, समीर जमादार, प्रवीण जाधव, सुनील काडाप्पा, वैशाली कदम, अर्चना पाटील, सुनीता अडके, रंजनी गुरव, रजनी गुरव, मिलिंद कोले, जयकुमार काडाप्पा, संजय कट्टी, किशोर पाटील, ग्रामविकास अधिकारी संजय बर्डे, पोलीस निरीक्षक सचिन पाटील आदींनी या मोहिमेत भाग घेतला. यावेळी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. महानकार्य न्यूजसाठी अजित लटके, कबनूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.